गजर किर्तनाचा.
सदा संग
हरिदास.
हा पेताडायचा नको, त्या बेवड्यायचा मोकळा ख्या काना धरून ह्या टोचक्यात माईक घातलं पाहिजे. वाद मास कुठला, तुला लाज वाटती? हा पाठ थापटितो या मायाकड, माया देखत मार तू बायकोला दारू पिऊन. हा या टोचक्यात माईक घेतलं तर मला सांग, तुला लाज वाटती चिपड्या कुकड्या? हा ज्या बाईनं माय सोडली, बाप सोडला, भाऊ सोडला, गोत्र बदललं, गाव सोडलं, आणि तू पेऊन माझ्या माईला मारतोस, बहिणीला, बदमास कुठला. काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर? बोला बोला. शोकांतिकाची बाब आहे. एक दारूचा थेंब जर अंगावर पडला तर 40 दिवस शिटाळ जात नाही. मी आंघोळ केली, शॅम्पू लावला, सलड्याचा गुलाव. कीर्तन कुठं चालय? सदा संग हरिदासाचा. ऐका ऐका जरा दृष्टांत आता सिद्धांत. देवानं देवाच्या बायकोला सोडलं. ऐकायले का कीर्तन? वनवासामध्ये गेल्यावर रामचंद्र प्रभू, लक्ष्मण आणि मातोश्री सीतामाई वनवासात गेले आणि प्रसंगानं सीतेला तिथं ठेवलं आणि हरण मारण्याकरता प्रभू निघून गेले. सीतेचं रक्षण कोण केलं? चष्मेवाले, चष्मेवाले. रक्षण कोण केलं? कोणा केलं? कोणा केलं? लक्ष्मणानं. कोणा रक्षण केलं? लक्ष्मणानं. राम कुठं गेले? हरण मारण्याकरता. संरक्षण कोण केलं? लक्ष्मणानं. लक्ष्मण कोण होता? संत होते लक्ष्मण. कोण होते? संत. हा, म्हणून देवापेक्षा संताला जपा, संत जपा, हा देवापेक्षा बाळूमामाला जपा. नंबर 1 मंदिर बांधलं तुम्ही चांगल्या पद्धतीनं. हा एक दोन कीर्तन झाले साधे, पण मस्त मी गेलो दर्शनाला. नंबर 1 हा अधिष्ठान आहे बाळूमामाचं या जागेवर. हा कुठं कुठं आम्हाला कीर्तन मंगल कार्यात करावं लागाले. तिथं देव नाही, तिथं नवर देव.
हा, पण आपल्या जाग्यावर कोणचं अधिष्ठान आहे? मामाचं अधिष्ठान आहे, बाळूमामाचं. म्हणून सदा संग हरिदासाचा. किती चरण झाले? दोन्ही चरण लॉक पडले. आता तिसरं चरण काय म्हणताय ते ऐका. देवाने विचारलं, नामा काही आरक्षण पाहिजे का? OBC, SC, open, काही आरक्षण पाहिजे का? तुम्ही गाव मागितलं, वास द्यावा पंढरीचा, सदा संघ हरिदासाचा, मग काही जातीचं आरक्षण पाहिजे का?
जन्म हो का
वा, कितवं चरण आहे? तिसरं चरण. आणखी एक चरण राहिलंय. 8 तास हाणणार आणि शेवटी काही हवामानाचा अंदाज. बरोबर 11ला जे इटल करतोय. हा, मला पुढे 300 ते 350 किलोमीटरवर सकाळी कीर्तन आहे आणि आलो 250. काय करू? लोक म्हणतात एवढा का भनभन करालास, शेजारचं रान निघाल्या घेऊ का सोडू? हा होईल बेजारी. हा हे झाला विनोद, याला प्रमाण आहे. नामाशी मुख.
तो नर पापिया.
देवाला कसं नका म्हणाव, कीर्तनला कसं नका म्हणाव. नामदेवला देव म्हणले, नामा काही आरक्षण पाहिजे का? नामदेवराय म्हणले आरक्षण नका. हा, जन्म हो का भलते याती, कोण्याही कुळात जन्माला घाला परी न चुको हरी.
हरिभक्ती
भजन चुकलं नाही पाहिजे, माळ चुकली नाही पाहिजे, गंध कपाळाला लेलाच पाहिजे. हा, माझ्या भक्ती विन जळो त्याचे शाले.
येणे पण
जे भक्ती करीत नाही ना ते मेल्यालं बरं, मरणा गेला तर खुशाल सटीने नेलं पाहिजे. भक्तिविने पशु
कशाशी वाढला सटवीने नेला अधोगती अधोगती.
सटवीने नेला परी न चुको हरिभक्ती.
हरिभक्ती
म्हणून तुम्हाला सगळ्याला सांगायलो, 10 वर्ष कार्यक्रमा झाले पंचक्रोशीतील आणि उद्या काल्यापर्यंत ह्या परिसरात सर्कलमध्ये भिंगरीचं टोपण फुटलं नाही पाहिजे. हा, पत्ते पाळा, तपाचे सामर्थ्य.
नला मूप
हा, कोळप्याला बैलाला आल्यावर तुमच्या तो काय घालतात तो बैलाला? ते कोळप्याला बैलाला तोंडाला काय घालते ती वाई?
मुंगशे मुचके मुचके
हा, मुंगशे, बरोबर आहे ना? उद्या काल्यापर्यंत जरा तोंडाला मुंगशे घाला. हा, काय काय बैल मुंगशातून जीभ काढतील. वाट माश राग आला पाहिजे. हा, काम करा, दाम काम करणाराचा बाप देईल. भक्ती करा, देव तुमच्या घरी येणार नाही, नाही तुमच्या हृदयात प्रत्येक सर्वा घटी सर्वाच्या हृदय देशी मी अमूप आहे.
राम देहादेही ऐसी
जे बुद्धीस पुरे आर निशी ते वस्तुगामी.
ती वस्तू मी गा
सर्वा घटी
राम.
देव नाही. वोट वोट भरतो, वोट वोट वोट. ऊसा साखर आहे का साखरेत ऊस आहे?
उसात साखर
पण ऊस कुठं न्यावं लागल? कारखान्याला. तिळात तेल आहे का तिळ तेलात तिळ आहे?
तिळात तेल आहे, तिळात तेल आहे.
तिळात तेल. मोबाईल मध्ये कार्ड आहे का कार्डात मोबाईल आहे? बोला, वेळ कमी आहे, बोला. कार्डात मोबाईल. ही लाईट आहे ना, तारतला करंट आहे पण हात लाव. हा, दुधात तूप आहे का तुपात दूध आहे? दुधात. म्हणतो नी नवनीता
म्हणतो नी नवनीता कैसे घे आनंदा, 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 म्हणतो नी नवनीता कैसे घे आनंदा.
दुधात तूप आहे, पण दुधाची प्रक्रिया करावं लागेल दादा. हा? देव आहे तुझं सगुण म्हणो की
तुझ सगुण म्हणो की
मी एका एका चरणावर 12-12 प्रमाण देतो. हा, एक एक डझन, पण वाजले 10:45. हा, कीर्तन कळालं का? तुमचं नाव काय? अशोकराव. वा, काय वय? 45. आई आहे का? किती वर्ष झालं अंदाजा? बर, 16 वर्ष झाले, बरोबर आहे ना? अशोकराव, तुम्हाला 16 वर्ष झाले माय मरून. तुम्हाला जर कोण शिवी दिली माईवर तुम्हाला राग येते का नाही? येते का नाही? जरा भान ठेवा मंडळी. अशोकरावाची आई मरून 16 वर्ष झाले, पण आईचं अस्तित्व त्याच्या हृदयात आज आहे. काय म्हणणं आहे तुमचं? काय म्हणणं आहे याच्यावर? अस्तित्व आज तयार आहे. मी जर त्याला शिवी देऊ द्या म्हणजे दात जाग्यावर राहणार नाही, बरोबर आहे का? 16 वर्ष मरून अस्तित्व आईचं तयार आहे. अरे देवाचं अस्तित्व का नाही सकाता त्या? ए कोंडीबा, देव नाही म्हणतो. आमची माती कुचके कुठले चिपडे जन्मायचे हिंदू मध्ये देव नाही.
ब्रह्म सर्वगत सदा सम, ब्रह्म सर्वगत सदा सम, ब्रह्म सर्वगत सर्वोत्तम, जेथे आणू नाही विषम, जेथे आणू नाही विषम, तेथे आणू नाही विषम, तेथे आणू नाही विषम. ऐसे जाणती ते अति दुर्गम, ऐसे जाणती ते अति दुर्गम, ऐसे कैसी जाने भेटते ते साधू, ऐसे कैसी जाने भेटते ते साधू, ऐसे कैसी जाने भेटते ते साधू.
नंबर एक प्रमाण देतो. ब्रह्म सर्वागत जेथे आणू नाही भाग देव आहे का नाही?
सदा सम, विषम.
आणि देव नाही म्हणतो. हा पिस्तोल्या कुठला चिपडा आणि किती चरण झाले? तीन. तिन्ही चरण लॉक पडले. 10:45 वाजले मायबाप. आता फक्त एक चरण राहिले. ऐका, 10 वर्ष झाले नामदेवरा देवाला मागायलेत आणि तुम्ही बाळूमामाला, गुरुन शिष्याला, मुलानं बापाला आणि पत्नीनं मालकाला असं मागायचंय. ते टिकलं पाहिजे, ते अशच चिरंजीव पाहिजे. किर्तन कळालं ना? ना अविनाश पाहिजे. बर, नामदेवराय म्हणले देवा हे सप्ताह आणि तुमची चरण एक वर्षापुरते नाही. नामदेवराय काय म्हणतात?
नाम म्हणे कम.
वा वा. हा,
क्या बात,
झाले 11 वाजले, 8:30ला भजनाची सुरुवात झाली. नंबर 1 भजनी. हा, मृदंगी तर नंबर 1, एक एकाहून बळी रे. म्हणून आधी हे जे पुरुष मंडळी आहे सगळे तरुण तडफदार, एकदा अशा टाळ्या वाजवायच्या सगळ्यानं, एकदा बायानं वाजवायच्या नाही. मग अगोदर कड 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 टाळी वाजवली पाहिजे बसणाऱ्यानं स्वागताला, आणि तुम्ही थांबायचं आणि मग सगळ्या माझ्या माया बहिणीनं. मग कोणाच्या टाळीचा आवाज जास्त येतोय ते 51 रुपये पुढल्या सप्त्यात बक्षीस. वाजवा टाळ्या पुरुष मंडळी. वा वा वा, क्या बात है, वा वा रे वा, म्हणजे गबरू वा, धन्यवाद, हा thank you.
क्या बात है, वाह,
चला मजा माया बहिणी. वा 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 वा
क्या बात है,
वा. याला म्हणा बोरखडी. मरो निभा जावे आणि पुन्हा त्यांच्या पोटा यावे.
क्या बात है, वाह.
वा, असं गाव आहे. हा, हिंगोली जिल्ह्यातलं नाक धरलं माझ्या बोरखडीनं. खासच तुम्हाला बाळूमामाची कृपा आहे. हा, एका स्वरात टाळ्या वाजल्या माझ्या माया बहिणीच्या आणि तुमच्या मागं मुरी तिडीन.
हा, एक स्वर पाहिजे. एकच टाळी झाली चंद्रभागे.
चंद्रभागे वाळवंटी.
बरोबर का चूक आहे? आता जे सुज्ञान माणसं आहे त्याला कळालं एका रेषेमध्ये एका स्वरात कोणाची वाजली ती. म्हणून अभंगाचे चारी चरण इथपर्यंत पडले. नामा म्हणे कमळापती आणि हेची द्यावे पुढता पुढती, पुढत पुढत पुढती. 18 वाद्य ऐका. जे मागितलं ते तुम्ही आम्ही मागा. बस. नामदेवरायानं देवाला मागितलं आणि तुम्ही बाळूमामाला मागा. बस. अशीच सेवा करा, चांगलं आरोग्य सांभाळा, निर्व्यसनी बना, गळ्यात माळी घाला आणि तरुण मंडळींना चांगल्या पद्धतीने उद्या शेवटची वाढ करा. गालबोट लागलं नाही पाहिजे. सप्ताह शेवटचा दिवस गोड झाला पाहिजे. विठोबा रखुमाई.
सर्वांना विनंती आहे, 2 मिनिट खाली बसा.
माऊली.
गजर किर्तनाचा.